मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एकूण 9 गुन्हे आता दाखल झालेत आणि झोन-1च्या हद्दीमध्ये मुंबईमध्ये वेगवेगळे हे 9 गुन्हे दाखल झालेत. आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये 3, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये 2, जे जे मार्ग, कुलाबा तसंच MRA मार्ग आणि डोंगरी पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येकी 1 गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीर जमाव जमवणं, रस्ता अडवल्यामुळे हे गुन्हे दाखल झालेत. अज्ञात मराठा आंदोलकांवर हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कारण manoj jarange patil यांनी उपोषण सोडताना या संदर्भात विनंती केलेली होती की गुन्हे कृपया कोणावरही लागू करू नका, दाखल करू नका. मात्र हे गुन्हे दाखल झालेले आहेत. जवळपास 9 गुन्हे मराठा आंदोलकांच्या अनुषंगानं हे दाखल झालेले आहेत. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. महेश, मराठा आंदोलनात 5 दिवस मुंबईमध्ये झालं आणि एकूण 9 गुन्हे दाखल झालेले आहेत झोन-1च्या हद्दीमध्ये. काय नेमकी या संदर्भातले तपशील आहेत?
नक्कीच, गेले 5 दिवस देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहरामध्ये मराठा आरक्षणाला घेऊन मनोज जरांगे आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. मात्र त्यांचे जे समर्थक होते, मराठा आंदोलक होते, ते मुंबईतल्या वेगवेगळ्या परिसरामध्ये फिरून आंदोलन करत असल्याचं चित्र समोर आलेलं होतं. या दरम्यान मुंबई पोलिसांनी या संदर्भात गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये बेकायदा जमाव जमवणे, रस्ता अडवणे अशी कृत्य करणाऱ्या आंदोलकांच्या विरोधात हे गुन्हे दाखल झालेले असून मुंबईतल्या आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये 3, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये 2, जे जे मार्ग पोलीस ठाणे, कुलाबा पोलीस ठाणे, MRA मार्ग पोलीस ठाणे आणि डोंगरी पोलीस स्टेशन या पोलीस ठाण्यांमध्ये प्रत्येकी 1 गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते अज्ञातांच्या विरोधात गुन्हे दाखल म्हणून झालेले आहेत आणि या व्यक्तींची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. एकंदरीत पाहता जुहूमध्ये जी BST बसची जी तोडफोड झाली होती, त्याच्या काचा फोडल्या होत्या, त्या संदर्भात पहिला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आंदोलन मागे घेतल्यानंतर मुंबई पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहे आणि आतापर्यंत 9 गुन्हे त्यांनी दाखल केलेले आहेत.
ठीक, धन्यवाद महेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 Taas.